नमस्कार. shabdyamanache मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 245. आजच्या कवितेचं शीर्षक आहे भेट. आपल्या आवडत्या माणसांची झालेली भेट किंवा न झालेली भेट. ऐकूया. भेट हा शब्दसुद्धा लाघवी किती जुळवतो स्मृती. भेट हा शब्दसुद्धा लाघवी किती जुळवतो स्मृती. अद्वैतच साधतात जणू विचार आणि कृती. म्हणजे आपण फक्त विचार करतो की मला याला भेटायचं आहे आणि ते कृतीत असल्यासारखं मनातल्या मनात आपण भेटूनही येतो. भेट हा शब्दसुद्धा लाघवी किती जुळवतो स्मृती, अद्वैतच साधतात जणू विचार आणि कृती. शोधू जातं मन लगेच हव्या हव्याशा क्षणांना. शोधू जातं मन लगेच हव्या हव्याशा क्षणांना. भेटूनही येतो आपण समोर नसलेल्या माणसांना. भेटूनही येतो आपण समोर नसलेल्या माणसांना. अनेक असतात भेटी मनामध्ये साठलेल्या. अनेक असतात भेटी मनामध्ये साठलेल्या, कदाचित काही नकोशा अश्रूंमध्ये गोठलेल्या, ज्या परत परत आठवतात. कदाचित काही नकोशा अश्रूंमध्ये गोठलेल्या. काही भेटी बांधावरल्या बसूनच गाव फिरणाऱ्या. काही भेटी बांधावरल्या बसूनच गाव फिरणाऱ्या, अन काही चार चौघातल्या फक्त डोळ्यांनी बोलणाऱ्या. अन काही चार चौघातल्या फक्त डोळ्यांनी बोलणाऱ्या. तशा अनेक असतात भेटी ओढ लावणाऱ्या. तशा अनेक असतात भेटी ओढ लावणाऱ्या, त्यातल्या काही अगदी फक्त मनात घडणाऱ्या. आपण ठरवतो भेटायचं आहे आणि ती भेट कधीच होत नाही. तशा अनेक असतात भेटी ओढ लावणाऱ्या, त्यातल्या काही अगदी फक्त मनात घडणाऱ्या. आपुलकीचे दोन शब्द ही सुद्धा ठरते भेट. हल्ली आपण एकमेकांना पाठवतो ना मेसेज. आपुलकीचे दोन शब्द ही सुद्धा ठरते भेट. भाव तसा हवा फक्त हृदयाला भिडणारा थेट. भाव तसा हवा फक्त हृदयाला भिडणारा थेट. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकायला विसरू नका. त्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.